नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात गोदावरी नदीच्या तीरावर वसलेले बेझे गाव येथे शिलाई माता देवीचे जागृत देवस्थान असून त्र्यंबकेश्वर तालुक्यापासून दहा किलोमीटर अंतरावर शिलाई मातेचे मंदिर आहे. यात शिलाई मातेची चैत्र पौर्णिमा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आलाय. या प्रसंगी गावकरी ग्रामस्थ यांच्या वतीने या यात्रा उत्सवाचे मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात आले होते. शिलाई मातेचे मंदिर हे पुरातन काळातील असून सुमारे सातशे वर्षांपूर्वीची पुरातन मूर्ती आहे. शिळेतून देवीची मूर्ती प्रकट झाल्याने शिलाई माता नाव पडले आहे. शिलाई माता ही सप्तशृंगीची मोठी बहीण म्हणून त्र्यंबकेश्वर तालुक्यात ख्याती आहे. तसेच शिलाई माता मूर्तीला वीस भुजा आहेत. अशी भुजा असलेली शिलाई माता नवसाला पावणारी, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी शिलाई माता देवीचे मंदिर हे बेझे गावी आहे. शिलाई माता मंदिर हे गोदावरी नदीच्या निरावर असल्यामुळे शिलाई देवीला गोदावरीचे साक्षात रूप मानले जाते. मुंबईपासून भक्त तिच्या दर्शनाला येतात. तसेच मुंबई येथील दाते, भट्टे, जारे, पांढरे, पाचकळशी या समाजाची कुळदैवत म्हणून मानली जाते. अशी शिलाई मातेची ख्याती असल्याची माहिती स्थानिक भक्तांकडून समजली आहे.
प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये भगवान त्र्यंबक राजाच्या आशीर्वादाने, तसेच संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या आशीर्वादाने, तसेच हनुमंतराय अंजनी मातेच्या कृपा आशीर्वादाने, तसेच तीर्थक्षेत्र बेजेगावी शिलाई माता प्रगट झाली. हे आमच्या या बेजे चाकोरे ग्रामस्थांचं परमभाग्य आहे. श्री शिलाई मातेचं वैशिष्ट्य असे आहे की महिषासूर नावाचा दैत्य गुजरात राज्यामध्ये त्यांनी फार संहार केला होता आणि त्याचा वध करण्यासाठी शिलाई माता गुजरात राज्यामधून या बेजे गावापर्यंत त्या महिषासुराचा वध करण्यासाठी त्याच्या मागे धावत धावत आली. तसेच या महिषासुराला पायाखाली घालून त्यांनी जे धुमाकूळ घातलेला होता तर त्याचा या बेजे गावीच त्या शिलाई मातेने वध करण्यात आला. तसेच शिलाई मातेचं साक्षात रूप म्हणजे हे गंगा गोदावरीचं रूप आहे. गंगा गोदावरीच्या तटावर असलेले हे बेजे चाकोरे तीर्थक्षेत्र आणि या शिळेतून ती प्रगट झाल्यामुळे तिच्यामुळे तिचे नाव शिलाई माता असे ठेवण्यात आले. तसेच वणीची जे आपले अर्धशक्तिपीठ आहे सप्तशृंगी गडाचे वणीची देवी, तिची मोठी बहीण म्हणून या त्र्यंबकेश्वर तालुक्यात नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये या शिलाई मातेचं असं महत्त्व आहे. तसेच भक्तांना पावणारी अशी शिलाई माता आहे. ज्या भक्तांनी नवसपूर्ती केलेली आहे तर प्रत्यक्षात त्या नवसपूर्तीचं स्वप्न प्रत्येक भक्तांचं पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे महिनाभर इथं अनेक नवस भाविक भक्त फेडत असतात आणि त्यांची मनोकामना शिलाई माता पूर्ण करत असते. तसेच आमचे हे बेजे चाकोरे ग्रामस्थ सर्व एकत्र येऊन, सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन या श्री शिलाई देवीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करत असतात. तसेच शिलाई माता ही पाच कळशी पाठारे नालावडे भट्टे कंपनीची कुलदैवत असल्यामुळे मुंबईहून फार मोठ्या प्रमाणात लोक तिच्या दर्शनाला येतात आणि त्यांची कुलदैवत असल्यामुळे तेही या यात्रा उत्सवामध्ये सहभागी होत असतात. असे मुंबईकर आणि बेजे चाकोरे ग्रामस्थ एकत्र येऊन शिलाई मातेचे यात्रा उत्सव साजरा करत असतात. अशा शिलाई मातेला मी विनंती करतो की आज या चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने महाराष्ट्रातून, नाशिक जिल्ह्यातून, त्र्यंबकेश्वर तालुक्यातून जे भाविक भक्त आलेले आहेत तिच्या दर्शनाला, तर त्यांच्या मनोकामना, त्यांचं आरोग्य सुख समृद्धीचं जावं अशीच मी श्री शिलाई चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
लक्ष्मी पावन झालेली भूमी, त्र्यंबक राजाच्या कुशीत आणि गोदावरीच्या तीरावर वसलेलं आमचं बेझे गाव, हे आमचं देवी देवी देवीस्थान हे पहिलं दुर्लक्षित होतं. ते मुंबईवाल्यांना मुंबईवाल्याच्या स्वप्नात गेली आणि मुंबईवाले त्र्यंबकला आले आणि त्र्यंबकला येऊन बेझे गाव विचारलं, बेझे गाव कोणत्या ठिकाणी आहे? त्यांना विलास वाडेकरांनी सांगितलं बेझे गाव अडचणीत आहे, तिथं जाण्याची व्यवस्था नाही. म्हणून त्यांनी बैलगाडी त्या ठि त्या ठिकाणाहून बैलगाडी घेतली, त्या बैलगाडीत बसले आणि ह्या ठिकाणी आले आणि तिथं पाहिलं सगळं. आणि इथं आल्याच्या नंतर त्यांचं एक त्या व्यक्तीचं नाव मामा म्हणून नाव होतं त्यांचं. त्यांच्या आल्या आल्या अंगावर मध्ये परगट झाली. परगट झाल्याच्यानंतर अंगावर त्यांच्या हवा आली आणि असं चाफ्याचं फुल तोडलं, असं घेतलं, असं हात उघडला का त्याचा कुंकू व्हायचा. असं आमचं जागृती देवस्थान आहे या ठिकाणी. म्हणून या ठिकाणी आलेल्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि सगळे जाती धर्माचे लोक सगळे या ठिकाणी जमून उत्सव साजरा करतात. या ठिकाणी अगदी आनंद उत्सव या ठिकाणी चांगला साजरा होतो, म्हणून हार्दिक शुभेच्छा देतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.